समता विद्या मंदिर शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अनोख्या पद्धतीने साजरी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त साकीनाकामधील समता विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी वेशभूषा करत परिसरात मिरवणूक काढली. साकीनाका येथील समता विद्या मंदिर शाळेत आज स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तारखेप्रमाणे तीनशे पंच्याण्णववी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेचे सचिव राजेश सुभेदार आणि कार्याध्यक्ष ज्योती सुभेदार यांच्या संकल्पनेतून आजची शिवजयंती साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा तसेच मावळ्यांचा पोशाख परिधान करून शाळेच्या परिसरात मिरवणूक काढली.
आम्हाला पण कॅप्चर करा.
जय शिवाजी. जय. हर हर महादेव.